समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता आदेश रद्द करावा. पोर्टलद्वारे केली जाणारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती प्रक्रिया रद्द करून पूर्वीप्रमाणे भरतीचे अधिकार संस्थेला देण्यात यावे. अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा द्यावा व जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसाठी आज कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ संस्थाचालक संघ, मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून हा मोर्चा खानविलकर पेट्रोल पंप मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. या ठिकाणी मोर्चाचे सभेत रूपांतर झाले.
मराठी शाळा वाचल्या पाहिजेत आणि ह्या शाळा वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटना आणि त्याचबरोबर पालक, विद्यार्थी या सगळ्यांचा समावेश करून या ठिकाणी आज हा आंदोलन आम्ही पुकारलं होतं. या मोर्चासाठी आम्ही विद्यार्थ्यांना पाचारण केलं नाही, कारण मुलं लहान असतात, त्यांना उन्हामधून त्रास होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना वगळून या ठिकाणी ह्या सगळ्या घटकांना एकत्र घेऊन या ठिकाणी आम्ही मोर्चा काढला. कारण आज मराठी शाळांची अव अवस्था जर बघितली, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिक्षक मिळत नाहीत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती बंद आहे. त्यामुळं पंधरा पंधरा जानेवारीचा जो आदेश आहे, तो पंधरा जानेवारीचा आदेश जो आहे तो संच मान्यतेचा निकष आहे, तो खऱ्या अर्थानं रद्द झाला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षकेतरांची भरती चालू झाली पाहिजे, जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, टप्प्यावरच्या लोकांना शंभर टक्के अनुदान मिळालं पाहिजे. या सगळ्या बाबीसाठी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि एकच मिशन की मराठी शाळा वाचवणं हेच आमचं धोरण असणार आहे. यासाठी जर शासनानं नाही लक्ष दिलं तर या सगळ्या मागण्यासाठी त्या ठिकाणी आणखीन तीव्र आंदोलन केलं. धन्यवाद.
शिक्षक आमदार जयंत आसगावकर, माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंखे, शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड, शिक्षक नेते दादा लाड, संस्थाचालक संघाचे अध्यक्ष शारंगधर देशमुख, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सीईओ कौस्तुभ गावडे, मुख्याध्यापक संघाचे chairman Rahul Pawar, secretary R Y Patil, Ravindra More, C M Gaikwad, Shivaji Malkar, Sanjay Patil, Irfan Ansari, Santosh Ayre, Sunil Kurne यांच्यासह मोठ्या प्रमाणात संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.